देवारा दरवळला गाभारा, सर्व दिशा कांचनमय, पवन मंद मंगलमय, सर्व दिशा कांचनमय, पवन मंद मंगलमय, आरतीत तेजाच्या, आरतीत तेजाच्या, विश्वरूप हे नाद ब्रह्म हे, तेजोमय नाद ब्रह्म हे.
नमस्कार. मराठी चालेल? सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना नमस्कार, शुभप्रभात. मी थँक्सफुल आहे तुम्हाला इथे चीफ गेस्ट म्हणून बोलवलं. मला ह्या स्टेजवर बोलण्याचा अनुभव नाहीये, थोडेफार शब्द इकडे तिकडे होऊ शकतात, तर मी त्याआधीच सगळ्यांची माफी मागतो, थोडं समजून घ्या. बाकी माझा परफॉर्मन्स वगैरे हे पूर्ण वेगळे आहे आणि हे माझ्यासाठी सगळे नवीन आहे, हे दोन शब्द बोलणं वगैरे. तर माझ्याकडे फार थोडे शब्द आहेत तुमच्याबरोबर डिस्कस करायला. मी आता पाहिलं पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे जे काय स्टुडंट्स, त्यांचे अचिव्हमेंट्स म्हणजे खूप छान. राजनाथ सिंह जे आपले मंत्री जे आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, त्यांच्यापर्यंत जर आपले स्टुडंट्स पोहोचत असतील तर ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. त्यासाठी खरंच आणि तुम्ही सगळे नशीबवान आहात की तुमचे चिल्ड्रन्स, तुमची मुलं या स्कूलमध्ये शिकतायत. आज ना उद्या प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठे ना कुठे तुमची मुलं नक्कीच झळकतील हा विश्वास आहे. कारण हे सगळं पाहिल्यानंतर तर 100% विश्वास हा बसतोच. आणि माझ्यापेक्षा जास्त अनुभव तुम्हाला असेल की शिक्षण कसं असेल, काय असेल, त्यांचं फ्युचर काय असेल. आणि ह्या वयात जर ही पोरं एवढं प्रेझेंट करत असेल, आता अर्जुन आणि मुलीचं नाव काय म्हणून, What is the name of सॉरी, आर्या हा, मग त्या दोघांचं जे परफॉर्मन्स होतं म्हणजे हॅट्स ऑफ. मीही आता म्हणजे मला आतमधून काय बोलू ते सुचत नाहीये, पण त्या दोघांनी एवढं सुंदर परफॉर्मन्स केलेला आहे. त्यामुळं सॉरी, मला जास्त बोलता येत नाहीये. तुम्ही बाकीच्या काही गोष्टी सांगा, मला ऍक्ट करायला सांगा, मी बेधडक करायला, पण मला हे बोलता येत नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं आभार मानतो की मला इथे ॲज अ chief guest म्हणून तुम्ही बोलवलंय. Thank you so much. आणि तुम्हा सगळ्यांचं म्हणजे जे पॅरेंट्स आहेत, चिल्ड्रन्स आहेत, त्यांचे खूप खूप अभिनंदन की तुम्ही ह्या स्कूलचे पार्ट आहात. आजचा जो कार्यक्रम आहे तो आपण पाहूयात. जास्त वेळ वाया न घालवता आपण कार्यक्रमाला सुरुवात करूयात. धन्यवाद.
Good morning, parents, honorable guests, respected parents, esteemed staff members, and my dear students. Education is the foundation upon which we build a better world. Here at PIS Ambegaon, we strive not just for excellence, but for impact, shaping students who will lead.
Like our five elements of nature. These elements are connected to our physical body, emotions and feelings. We need them to live and survive. Today, we are going to take you through the five elements of nature and its importance and contribution to our existence. The show is divided into several acts that include performances that depict the different elements through various art forms. Vakratunda Mahakaya Suryakoti Samaprabha Nirvignam Kuru Me Deva Sarvakaryeshu Sarvada. It is an invocation to Lord Ganesh. Let's talking.
Water. We walk on earth and breathe air all the time, and all this exists within ether. We are deeply connected to nature and its elements.
What are you talking about, Navdeep?
I am talking about the five elements of nature. These five elements are not only those that comprise the universe, but also what we are made up of.
We tend to forget this precious gift given to us.